करणाऱ्यासाठी एक आनंदाची आणि एक दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणापूर्वी सोनं काहीसे स्वस्त होण्याचे चान्सेस या ठिकाणी वर्तवण्यात आलेले आहेत. आज सोन्याच्या भावामध्ये असे काही बदल झाले आहेत जे बघून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. काल मध्यरात्री स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी GST कमी करण्याचा मोठा निर्णय घेतला. रात्री स्वतः टीव्हीवर येऊन माहिती देखील दिली आणि त्यानंतर आज सकाळपासूनच बाजारामध्ये प्रचंड गर्दी आले. सोनं स्वस्त होणार पंतप्रधानाच्या एका घोषणेमुळं आज सराफ बाजार पूर्णपणे बाजार उघडण्यापूर्वीच लोकांची झुंबड उडालेली आहे. नाशिक बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव सगळीकडे एकच जल्लोष आणि उत्साहाचं वातावरण आहे. लोक दुकान उघडायच्या आधीच दुकानाच्या बाहेर रांगाच लावून उभे आहेत. जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की काल मध्यरात्री जे घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल टीव्हीवर येऊन एक मोठी घोषणा देखील केली, ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. मोदीजींनी जाहीर केले की काल रात्री मध्यरात्रीपासून वस्तूवरील GST कमी करण्यात आला. तब्बल 100हून अधिक वस्तू स्वस्त झाल्या. या यादीतली महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे सोनं. ही सोन्याच्या बाबतीत सगळ्यात मोठी उलथापालथ आहे. ही एक मोठी प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे. आता त्यामुळेच गर्दी होताना दिसत आहे. मग आजच सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासून सराफाच्या दुकानामध्ये गर्दी होताना दिसत आहे. उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत आहेत? आजचा ताजा भाव काय असतात? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत? भविष्यात सोन्याविषयी काय माहिती आलेली आहे? सर्व काही माहिती तुम्हाला देणार आहोत. सोनं विकत घेण्याचं असेल तर खरंच सुवर्ण संधी आहे का? आज सुवर्ण सोन्याच्या भावाने असे किती बदल गेले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाटली? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळणार आहेत. सोन्यामध्ये जे बदल झाले, मग आजचे ताजे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्राम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे जे काही दर आहेत, आज मोदीजींच्या घोषणामुळे काय त्याचा फायदा होणार आहे, सगळं तुम्हाला मी सविस्तर समजावून सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे की ज्यामुळे सोनं आणि चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सोने आणि चांदीचे भाव दररोज बदलत असतात. मोदीजीच्या घोषणेमुळे हा जो काय बदल झाला आहे तो एक ऐतिहासिक सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहेत. आज जे काही भाव तुम्हाला सांगणार आहेत त्यांच्या तुमच्यात लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले आहेत.
तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहे की वाढणार? काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखपर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात की रिव्हर्स येईल. यामध्ये तथ्य काय आहे याचा एक खुलासा केला जाणार आहे. सोन्याच्या बाजारामध्ये नेमका काय ट्रेंड चालू आहे पहा. एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्याच्या चांदीचं विमान हे रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत होतं, ते कधी खाली येतं? कोरोनासारख्या महामारीतसुद्धा सोन्याच्या किमतीला ते थांबवू शकली नाही. मग अचानक असं काय झालं? सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापलथ का झाली? याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री केलेली घोषणा. यामुळे बाजारामध्ये सकारात्मकता आलेली आहे. सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापलथ झालेली आहे. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहेत. ज्यांना सोने खरेदी करायचे आहेत ते आता खुश झालेले आहेत. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव 98,000 रुपये प्रति किलो होता. एका दिवसात तो 1,000 रुपये वाढला होता. पाहता पाहता पाहायला गेलं तर चांदी 1,38,000 प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदीचा भाव बघायला गेलं तर 1,00,031 रुपये साधारणपणे तेवढा किलो आहे आणि चांदी महिनाभरात 40,000 रुपयेची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश, कारण चांदी आणि सोन्याचा फार मोठं कनेक्शन आहे. आता बघा, चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेलेला आहे. सोन्याने 1,02,000चा उच्चांक तोडून पाहायला गेलं तर 1,13,500चा उच्चांक गाठला आहे. पण तिथं सोनं टिकेल का? सोनं खाली आलं. रात्रीच्या ज्या घोषणेमुळं सोन्यामध्ये काय उलथापलथ झाली त्याच्यामुळे संपूर्ण सराफ बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गर्दी सकाळपासूनच झाली असून रिजेक्ट म्हणजे जे रिस्टेज स्टेजमध्ये आले का, म्हणजे आता कशा पद्धतीने सोनं पुढे जाणार आहे, मोदीजीमुळे घोषणेमुळं कसं चित्र पालटलं आहे, तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहेत, जास्त वेळ न घालवता आजचे ताजे भाव पाहूयात. मग दसऱ्याला आणि दिवाळीला काय मोठी घोषणा होणार आहे आणि काय सोन्यामध्ये बदल होणार आहेत, काय टिप्स आहेत ते सगळं सांगणार आहे. बघा, 18 कॅरेट सोन्याचे दर 1 ग्रामचा दर आहे 9,141 रुपये. 18 कॅरेट 8 ग्रामचा दर आहे तो म्हणजे 7,300 रुपये. त्यानंतर पाहायला गेलं तर सोनं 10 ग्रॅमचा दर आहे ते म्हणजे पाहायला गेलं तर 41,000 रुपये. आणि 22 कॅरेट सोन्याचा दर 1 ग्रामचा तुम्हाला पाहिजे असेल 24 कॅरेटचा 11,121 रुपये. 22 ग्रॅम 8 ग्रॅमचा वजनी तुम्हाला घ्यायचा असेल 88,968 रुपये याचा दर आहे. 22 कॅरेट सोन्याचे दर तुम्हाला पाहायला गेलं तर 10 ग्रामचा दर आहे सध्या पाहायला गेलं तर 11,210 एका ग्रामचा दर आहे. आणि 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे दर 1 ग्रामचा दर पाहायला गेलं तर त्याचा सध्याचा दर आहे तो म्हणजे 12,132 रुपये. आणि 24 कॅरेट सोन्याचे दर सध्या पाहायला गेलं तर 1 ग्रामचा दर आहे तो म्हणजे 9,756. आता दुसरं पाहायला गेलं तर 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे दर पाहायला गेलं तर 10 ग्राम वजनी पाहायला गेलं तर 1 लाख रुपये एक पाहायला गेलं तर 14,000 रुपये त्याचा दर आहे. तर आजचा हा भाव आहे. तर तुम्ही म्हणाल भाव उतरले का? तर 24 कॅरेटचं जे सोनं आहे हे किती रुपयानं उतरलेलं आहे, 22 कॅरेटचं सोनं आहे ते आता किती रुपयानं उतरलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, हे सोनं आता रॅकेटच्या वेगाने वाढते. आता तुम्ही खरेदी करायचं की थांबायचं, दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचं आहे? कारण लग्न सराईला सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, लक्षपूर्वक ऐका. हा एक अंदाज असा सांगितला की हे सोनं 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत जाऊ शकतं. पण एक असाही सल्ला देण्यात आला आहे की ज्यानं सोनं घ्यायची ज्यांची इच्छा आहे आज खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण अशी पण एक माहिती देण्यात आली. जर इतिहास बघितला तर 2009मध्ये सोन्याचा भाव जवळपास 10,000 रुपये तोळा होता. त्या आत्ता पाहायला गेलं तर त्याच्यानंतर 15 गेलं, 17 गेलं, त्याच्यानंतर 21 आतापर्यंत बघायला आलं. तर सध्याला पाहायला गेलं तर जवळजवळ 1 लाखापर्यंत सोन्यानं त्याचा भाव गाठलेला आहे आणि तो 1,10,000च्या पुढे निघून गेला आहे. मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ पण शकतो. मग आता ज्यांचा आता लग्न का जे आहे, ज्यांच्या घरात कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्न ही सराई देखील जवळपास सुरू होणारच आहे. त्याचबरोबर काहीला गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर नेमकं काय करायला पाहिजे, तर सोन्याचे 3 ते 4 महत्त्वाचे पर्याय आहेत. तर त्याला विषयी आता आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं घेऊ पडू शकतं. बघा, सोन्याचा आणि ज्यांनी सोनं आधी घेतलं आहे ते मी आज तुम्हाला खुश झालेलं आहे, पण ज्यांना सोनं घ्यायचं होतं ते आता वाट पाहत होते. आता कमी होईल कमी होईल म्हणून अजून देखील अनेक लोक वाट पाहत आहेत. आता काहींना दिसत नाही की त्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे. तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा, त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का, मग कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या, त्यामध्ये सोन्याच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर बघा, आता एक स्पष्टपणे सांगितले की यामध्ये जे खाद्यपदार्थ होते, ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंचा जो कर होता काही 28% 12% करण्यात आलेला आहे. आता काहीचा 28 वरून 18% केला आहे, तर काहीचा 12 वरून 18वरती केलेला आहे, काहीचा 10 वरून 5% करण्यात आला आहे. पण सोन्याचा जो GST होता तो मात्र आता 3% होता. मग तो 3% GST, तर त्या GSTवर कुठलाही बदल झालेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी घोषणा केली होती ज्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काही सांगितलेलं नाही. पण ज्यांना आता वापरासाठी सोनं दागिने घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागाराचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे. आता एक गुण जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तो आता उच्चांकी पातळीवरचा देखील आहे, पुढे गेलेला आहे. त्यामुळं ज्यांना लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं खरेदी करणं अतिशय गरजेचं आहे. कारण की वाट पाहत बसाल जर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं. त्यामुळे थोडे थोडे पैसे जमत थोडे थोडे त्या ठिकाणी जमा करत नक्कीच तुम्हाला उदाहरणार्थ तुम्ही 1 लाखाला खरेदी केलं तर काही 1 लाखाला सोनं खरेदी केलं आणि 1,10,000पर्यंत तुम्ही 15 लाख, 20 लाख असं करत करत प्रत्येक भावाला 1 लाख तोळा खरेदी करत गेला आणि त्याचं जर ॲव्हरेज काढलं, उदाहरणार्थ तुम्हाला 1 लाखापासून तुम्ही भाव सुरू केला आणि 1,50,000पर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी 5 तोळे सोनं खरेदी केलं तर ते साधारणपणे ॲव्हरेज काढलं तर त्याचा ॲव्हरेज तुम्हाला 1,10,000 रुपयाच्या आसपास येईल. म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही ओरेजिंग करणं म्हणजे त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि पण जो व्हिडिओ आहे तो एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला आहे. तुम्हाला सोनं खरेदी विक्री करायचं असेल यासाठी तुम्ही आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. पण त्यास महत्त्वाची पण गोष्ट आहे ते म्हणजे सोन्याचं आणि जी भावाची जी वाढ आहे ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील त्याला अनुकूल झालं आहे. सोबतचा दसरा आणि दिवाळीमध्ये त्यांची जी डिमांड आहे ती आता वाढणारच आहे आणि लग्नसराईमध्ये आणखी त्याची डिमांड वाढणार आहे. त्यामुळं सोने हे वाढण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त दिसत आहेत. तो सोन्याच्या भावावर तुमचं काय मत आहे? तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार? नक्की चॅनेलला कमेंट करून कळवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.